मित्रांनो बघू शकता आपण मस्त की दीड किलो चिकन आणलेलं आहे. तर मस्त की घरची हळद आणले, पोळीत बांधून हळद टाकून घेऊया. आणि मस्त की आपला आगरी कोल्यांची शान, आपला आगरी कोली मसाला. या साईडला मीठ आणलाय, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो मस्त की चिकनला मसाला लागलेला आहे, तापलेला आहे. चिकन टाकून घेऊया. कौल फ्राय रेडी झालेला आहे. आणि पहिला मान आपण देऊया हा पहिला पीस आपल्या चुल्यासाठी, अग्निदेवतासाठी. आपला पहिला घाणा बोलू शकता आपल्या आगरी भाषेत, पहिला घाणा रेडी झालेला आहे. तुम्ही पण या खायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता हिवाळ्याला सुरुवात झाली आणि आता ओढ आहे ती कौल फ्राय करायची, डबा कोंबडी आणि पोपटीची. तर आज चालत आम्ही मस्त की कौल फ्राय करायला. बघितला तर माझ्या साईडला बघू शकता आमची गँग सगळे, एक जण लाकडा घेऊन, एक जण झाडू घेऊन आणि इकडे कोमल मस्त की आपले लागणारे साहित्य म्हणजे त्याच्यात चिकन वगैरे मसाला चटई आणले सोबत बसण्यासाठी. तर जाऊया आपण आता डोंगरीवरती आणि मस्त की तिथे कौल फ्राय करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर जाऊया आता डायरेक्ट थेट डोंगरीवरती. बघू शकता लोकेशन कसं आहे, एकदम जंगल एरिया आणि आमच्या गावातले डोंगरे आहे.
अरे का ते?
तर मित्रांनो, आपण आपल्या लोकेशन वरती पोहोचलो. बघू शकता लोकेशन कसं आहे, मस्त की चारे भोवती मस्त साफसफाई आहे. आणि मागे पण आपण इथे कौल फ्रायच केला होता. आणि बघू शकता हा प्रूफ आपला गेल्या वर्षीचा कौल आपला इथेच आहे अजूनपर्यंत. आणि इथे आपण गेल्या वर्षी कौल फ्राय केला होता. आता यावेळी आपण थोडी जागा चेंज करू. इथे मस्त की आपण बसू पार्टी करायला. आपल्यासोबत बारकी चिली पिले आहेत, त्याची पण काळजी घेऊन आपण मस्त की इकडे पार्टी करू. अजित भाऊ मस्त की लाकडं गोळा करतोय, कारण आपल्याला कौल फ्रायसाठी लाकडं लागतील. आणि इकडे कोमलनी मस्त की बसायची तयारी केली आणि बाकी मंडळी इथे बसतील आणि मग आम्ही कौल फ्रायची तयारी करू. तर मित्रांनो, लगेच आपल्या अजितने आणि धनाने मिळून दगडांची सोय केली आणि पटापट मस्तपैकी आपल्या चुल्याची सोय केलेली आहे. आणि आता बघू शकता तिघे जण लागलेत पटापट लाकडं तोडायला, म्हणजे लाकडं कट करायला. आणि मस्त की अजितने कौलांची सोय केली रचायची, म्हणजे आपला आता चुला बोलता बोलता झटचेपट रेडी झालेला आहे. आणि बघितली तर आमची या साईडला छोटी मंडळी बसली. इकडे माही आहे, कोमल, त्रिनया, ऋतू आणि परी बसल्यात या साईडला. तर बोलता बोलता पोरांनी इकडे चुल्याची सोय केलेली आहे. आणि आपण आता तिथपर्यंत चिकनला मसाला लावून घेऊया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तिथपर्यंत हे मस्त की चुलीचा काय लागणाऱ्या साहित्य पेटवण्यासाठी ते जमा करून घेतात.
खाली टाकायला पाहिजे होता आधी.
तर बघू शकता चिकन कालवाच्या आधीच अजितने इस्तू पेटवलेली आहे. तिथपर्यंत आपण मस्त की कौल ठेवू तापत त्याच्यावर. तर मित्रांनो बघू शकता आपण मस्त की दीड किलो चिकन आणलेलं आहे आणि चिकन मस्त की या ताटामध्ये ठेवूया. आणि मस्त की मसाले आणलेत घरूनच.
बघितलं तर मस्त की घरची हळद आणले पुडीत बांधून, हळद टाकून घेऊया. हळद आहे ती सगळी टाकून घ्यायची. आणि मस्त की आपला आगरी कोल्यांची शान, आपला आगरी कोली मसाला. आणि बघितलं तर या साईडला मीठ आणलाय, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलाय. आणि हा बघितला तर चिकन तंदुरी मसाला एक पॉकेट आपण आणलाय, चिकन तंदुरी मसाला हा टाकून घेऊया. आता मस्त की याला मिक्स करून घेऊया. जरा पुढे पुढे जराशी मस्त की मिक्स करून घेऊया. आणि थोडासा याच्यात तेल घेतोय, तेल घेतलाय आणि मस्त कम आपण हा मिक्स करून घेऊया. मसाला सगळ्याला लागला पाहिजे एक एक पीसला. आणि त्या साईडला बघू शकता आमची चूल पण विजली. तर अजित बाबा पटकन चूल पेटव चल, पाण्याला आलाय फोन.
बोल.
तर बघू शकता मित्रांनो मस्त की चिकनला मसाला लागलेला आहे, एक नंबर वाटते. आता फक्त आपल्याला चिकन कौलावरती ठेवून भाजायचं आहे. आणि एक वेगळीच चव, आपण घरी नेहमी टोपशीमध्ये जेवण बनवतो म्हणजे चिकन वगैरे, पण आज आपण कौलावरती बनवणार आहेत. वेगळीच चव, एक जुन्या काळात सगळ्या मातीच्या भांड्यावरती जेवण असायचं, तीच चव घेण्यासाठी आज आपण आलो डोंगरीवरती. आणि आमची त्रिनया गेल्या वर्षी तिला सोबत नव्हती आणली, यंदा तिचा पहिलाच वर्ष कौल फ्राय खाण्याचा. तर बघूया आपण आता कौल फ्रायच्या तयारीला लागूया. मस्त की पुन्हा अजित भावाने चुला पेटवला आहे, मागाशी विजला होता तो, आता चुला पेटवलेला आहे. तर हा चिकन सध्या आपण साईडला ठेवूया. तर मित्रांनो तेल टाकूया, कारण कौल मस्त की तापलेला आहे, कारण तेल नाही टाकलं तर चीर जाऊ शकते याला.
चालेल.
अ पहिले हा घे तेल अजित, आधीच तेल पहिले जी जिरून घेईल हो.
मस्त की तेल टाकून घेऊया.
ओ यो तेल होता आधी.
मधून टाक.
कारण काय सांगू
काय तोलाला पाणी पण घालायला पाहिजे रे. कचरा लागणार आहे आपल्याला.
मस्त की तेल टाकूया.
कस काय करतो तू?
तिथपर्यंत आपला कौल तापेपर्यंत
तो खराब होता.
हो. खराब खराब नाही, चांगला आहे.
चिमटा विसरलेत आणायला. दोन माणसं
काय करतो?
या या गेला ना
पाठवलेत आपण चिमटा आणायला, घाई गडबडीने.
गेल्या म्हणजे काढला जातला मसाला.
सगळा याच्यातला काढलास ना?
भाई धावते मधीन.
आता सगळा काढलास का?
पाला.
खाली टाक.
अरे नाही, तेल खराब बरोबर.
तर मस्त की तेल पण तापलेलं आहे. चिकन टाकून घेऊया कौलावर. या वर्षीचा पहिलाच कौल फ्राय आमचा. हा, या साईडला तेल जरा कमी पडतंय, सगळा त्या साईडला खाली गेलाय तेल. कडक मस्त की पटापट टाकून घेऊया. तिथपर्यंत आपले माणसं चिमटा घेऊन येतील. प्रणितला आणि धनंजयला पाठवलाय चिमटा आणायला. घाई गडबडीने आम्ही चिमटा आणायला विसरलो.
इथे दगडला जरा बारीक.
तेल टाकून घेतोय थोडा.
थांबा, तेल जाते इकडं.
बघू शकता सगळा तेल पिलेला आणि या साईडला तेल पण सांडते. जरा आपले चुल्याची सेटिंग जरा हललेली आहे.
दगड तर बस ना.
म्हशी आलेले आहेत कौल फ्राय करताना.
तर बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी आपला पहिला घाणा अर्धा रेडी झालेला आहे. घेऊया.
जरासं हे करायला होता, समतोल ठेवायला पाहिजे कावला. हे दगड काढून बघायचा नाही.
चिमटा विसरलो होतो, आता चिमटा आला, जरा पटापट काम करून घेऊया. रविवार स्पेशल कौल फ्राय.
तोंडाला वास येतो मला.
हा,
काय होतं तुला?
नाही, घालतो त्याला. आता हा टेन्शन नाही. तो फोड यायचं.
पाहिलं
तू दगड काढायचा काय? हा,
पाहिलं
फटाकडा टाकली असती बंदी. तुम्ही बारका दगड काढू.
या कौलावर आपण कधी कौल फ्राय केला नाही, त्याच्यामुळे तेल भरपूर पिते बाबा.
म्हशी आल्या ना.
तेल टाकतो आणि बघू शकता मस्त की इस्तू पण कडक एकदम तापलेले आहे, एकदम ज्वाला बघू शकता कडक एकदम.
गेल्या मला एक दिसते, काका म्हशी आल्या.
आ
मी काढू.
आणि या साईडला आमची सगळी कौल फ्राय खाण्यासाठी मंडळी सज्ज.
हसवतंय चावल आहे बघा, हसवतंय मला फोटो काढते.
आमची टिनू बघा, थंडा पिते थंडा.
आणि मी गोल म्हणतोय.
हम्म.
हसवतंय तू.
एवढी बादली सगळ्यांना लावले.
कौल फ्राय रेडी झालेला आहे आणि पहिला मान आपण देऊया हा पहिला पीस आपल्या चुल्यासाठी, अग्निदेवतासाठी, ज्याच्यामुळे आपला हा कौल फ्राय आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेला आहे.
अग्निदेवताला.
आणि बाकी पीस आपण मस्त की या ताटामध्ये काढूया. तसं बोललं तर अर्धे आपले पीस आहेत ते फक्त हे ऐंशी टक्के शिजलेले आहेत, हे आहेत ते काढून घेऊया पटापट. तर हे बघू शकता, हे चार पीस बघू शकता मस्तपैकी शिजलेले आहेत. एक काढून घेतो, जे शिजले शिजलेले आहेत ते काढून घेते, बाकी आहेत ते आपण पुढे लोटूया या तेलासमोर या. हे खातपर्यंत आपले हे मस्त की रेडी होतील, शिजतील मस्त की. आता बसू आपण हे खायला. तर मित्रांनो आपला पहिला घाणा बोलू शकता आपल्या आगरी भाषेत, पहिला घाणा रेडी झालेला आहे आणि दुसरा मस्त की आत्ताच ठेवलेला आहे. आता यो मस्त की खायला बसूया, तुम्ही पण या खायला. अजित काय बोलशील?
आपला गाणं बघा, पहिल्याचा गाणं तयार झालेला आहे, आता दुसरा गाणं पण आपण लावलेला आहे.
लावलेला आहे.
हा बघा, बघू शकता तुम्ही.
तर आता या मस्त की खायला बसूया. तर मित्रांनो बघू शकता या वर्षीचा पहिलाच कौल फ्राय आपण खायला बसतो आणि या साईडला सगळे आपली मंडळी तर बसतो खायला. तर बघू शकता, तर मस्त खाऊन घेऊया कशी चव आहे बघूया.
अजून तिखट पाहिजे होता नॉर्मल, नॉर्मल तिखट पाहिजे.
तर मित्रांनो बघू शकता बोलता बोलता बहुतेक स्टॉक संपवलेला आहे. आणि या या साईडला आमची कोमल, बोलताना जरा गुंतलो, या साईडला कोमल. कोमल कशी चव आहे?
आम्ही घरी बन मस्त आहे, पण आम्ही घरी बनवतो ते टोपशीने बनवतो, पण इथं कौलावर बनवून मस्त लागतं ते फ्राय केलेले. तुम्ही पण या खायला.
हा, आणि अजित या साईडला जरा भाजला आमचा भाऊच इस्तूच्या मागे
नॉर्मल तो कौल ठेवताना. आणि हे चिकन कोण खात नाही, हे दात नाही यांना खायला, मला दात आहेत तर मी जास्त करून खातो.
जात नाही. तर बघूया या साईडला आमची छोटी छोटी काय बोलशील, कशी चव आहे?
पाण्या खा. आहे का भाऊ?
चव युनिकच काहीतरी.
खा बरी का नको?
म्हणजे जुन्या काळी लोक सगळी मातीवर, मातीच्या भांड्यावर असे जेवण बनवायचे, पण आपण यावेळी वेगळीच जरा चव घेतो. आणि या साईडला आमची परी. परी काय बोलशील?
मस्त, एक नंबर.
एक नंबर चव आहे. आणि या साईडला धाना, आज धानाला सुट्टी आहे. धाना काय
मस्त, एकदम एकदम मस्त.
मस्त चव आहे, सुट्टी घेतली भावाने आज.
सुट्टी घेऊन आलेलो आहे आज.
आणि या साईडला आमचा पाण्या भाई, पाण्या भाईला पण सुट्टी आहे सध्या. प्रणय भाई आमचा चिकनच्या मागे लागलेला आहे, कारण त्याने लक्ष नाही दिला तर तो सगळा आपला घाणा करपेल. म्हणून सध्या ती सगळी काय बोलू शकतो त्याला, ती जबाबदारी, हा सॉरी जबाबदारी पाण्यावरती आणि धनंजयवरती दिलेली आहे. आणि आम्ही बसलो त्या साईडला खायला. असं नाही त्यांना पण खायला बोलवतो आम्ही. बघू शकता मी बोलता बोलता एक पीस राहिलाय, खपवला.
तो पण राहिलाय तो, न तर मी पण खाला असता पटकन.
<laughs>
तो राहिला त्यांचा नशीब. तो बघा, तो पण उचलला.
तो बघा हाय उडवला. कॅमेरामॅन शूटिंग करीतच राहील तो इथं खाला सगळा.
खाऊ दे.
पिनू तुझा.
तर मित्रांनो आपले कौल फ्रायची डिश पूर्ण संपलेली आहे. आणि बघितला तर या साईडला आपला दुसरा घाणा आहे तो बोलला तर ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता त्याच्यावर अवलंबून आहेत आणि तो झाल्याशिवाय आम्ही हा खाऊ शकत नाही. आणि एक तिसरा अजून एक घाणा होणार शंभर टक्के. कौल फ्राय खाण्याची एक वेगळीच मजा मित्रांनो.
अडीचशे रुपये सातबारा आणि सातशे रुपये
आणि बघितला तर या साईडला आमची डोंगरी
भाडा पाचशे.
आणि मस्त की आम्ही या डोंगरीच्या साईडला आलो पार्टी करायला. आणि मागच्या वर्षी पण आम्ही इथेच आलो होतो पार्टी करायला. तर बघा चिकन खपला, टाटा टा टाटा चाटाची वेळ आली. शे ठेव काय बोलशील हे बघ, टाटा पण चाटाची नाही ठेवली.
आया आया आधी त्यांची नाही टाकाचा.
डेंजर आहेत माझ्या पोरी. नशीब आपण दुसरा पण लगेच ताट आणलेला आहे रेडी, असं काय नाही. तर बघितला तर आपला दुसरा घाणा सुद्धा रेडी झालेला आहे, बघू शकता मस्तपैकी. आणि हा मस्तपैकी झालेला आहे कडक एकदम. आणि कौल फ्राय खाण्याची एक वेगळीच मजा मित्रांनो. या वर्षीचा पहिलाच आमचा कौल फ्राय. चला आता या खायला तुम्ही पण. बघितली तर आपली मंडळी त्या साईडला सज्जच आहे, म्हणजे कधी कौल फ्राय होतोय आणि आम्ही कधी खायला बसतो. गरमागरम खाण्याची मजाच वेगळी. तिकडं बघा अजित का ऐक नाही, मागाशी पण पाहिला मान त्याच्या हातचेच होता आणि आता पण त्यानेच केलेला आहे. खाचन माई. आता शेवटचा चिकन आपला राहिलेला आहे, बाकी सगळा खाला आपण. थोडासा राहिला आहे तरी नाही बोलला तरी पाव किलो चिकन होईल. हा हा ठेवला आपण शेवटचा एकदम खायला. आणि मस्त आपण आता खायला बसू. हे अजित शिवा नको देऊस, मग त्यातला अजित शिवा नको देऊस, वाट लावशील.
माई कसा आहे चिकन? मस्त नाही?
ती बघ माईला डिश बघा अशी दाखवून दाखवेल.
आणि आमची टीनू या साईडला बसते तिच्या मम्मी जवळ.
माई डिश चढ नका आपली. हा ती बघा.
ती बघ माई लागली आमची चाटाला. मग अशी ताट पण चाट होती.
बस.
चला आता मस्त शेवटचा राहिला हा कौल फ्राय, हा खाऊन घेऊया. चला
गरम.
बघू शकता खायची सुरुवात लगेच गरमागरम.
ना?
घे, हाय प्रोटीन आहे.
तर मित्रांनो सर्वांचं खाऊन झालेलं आहे आणि बघितलं तर आमची फक्त छोटू राहिली फक्त खायची. एक तिचा शेवटचा पीस आहे आणि बाकी मंडळी सगळे आवरावर करते. म्हणजे जे आपण मटेरियल आणलं होतं सगळं ते सगळं या जालीमध्ये ठेवून घेऊया. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि नेक्स्ट टाईम आपण डबा कोंबडी किंवा पोपटी हे शंभर टक्के करू.
बाय.
तर चला बाय बाय.
ओ फोटो काढाय.